नमस्कार मित्रांनो, दरवर्षी आपण दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करतो, पणत्या लावतो, फटाके फोडतो. पण हे फटाके आपणच फोडतो की आपल्या पप्पांनीही फोडले होते, की त्यांच्याही वडिलांनी फोडले होते, आपल्या पंजानी फोडले होते का, आपल्या खापर पंजानी फोडले होते का? नेमके हे फटाके कधी सुरू झाले? आपण दिवाळीत किल्ले बनवतो, मग शिवाजी महाराज हे किल्ले बनवायचे का? नेमकी ही प्रथा कधी सुरू झाली? अर्थात ही दिवाळीच नेमकी कधी सुरू झाली? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण या व्हिडिओच्या मध्ये बघणार आहोत. रामायण महाभारताच्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत, पण इतिहासाच्या पानांमध्ये, जुन्या कागदपत्रांमध्ये दिवाळीचे कोणते पुरावे सापडतात याचा आज आपण लपलेला रंजक इतिहास पाहणार आहोत. पुराणांपासून ते थेट पेशव्यांच्या काळातल्या काही आश्चर्यकारक फटाक्यांपर्यंत, ज्यांची नावं ऐकून तुम्ही थक्क व्हाल, अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असे विषय तुम्हाला आवडत असतील त्यांना सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीचा संबंध आपल्याला भगवान राम अयोध्येला परत आल्याच्या घटनेशी आपल्याला माहिती आहे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की दिवाळीसारख्या दिव्यांच्या उत्सवाचे उल्लेख त्याही पूर्वीच्या ग्रंथांमध्ये सापडतात. उदाहरणार्थ स्कंद पुराणात सूर्याच्या आणि दिव्यांच्या पूजेचा उल्लेख आहे, ज्याला दीपदान म्हटलं गेलंय. पद्मपुराणात सुद्धा दिव्यांच्या रोषणाईने यमराजाला प्रसन्न करण्याबद्दल सांगितलंय. म्हणजे दिव्यांचा उत्सव साजरा करण्याची परंपरा ही फार जुनी आहे. पण हे सगळे झाले पौराणिक उल्लेख. ठोस ऐतिहासिक पुरावा कधी मिळाला? तो दिला अकराव्या शतकात भारतात आलेल्या अल बेरुनी या पार्शियन विद्वानाने. त्याने त्याच्या प्रवास वर्णनात लिहून ठेवलंय की हिंदू लोक कार्तिक महिन्याच्या अमावस्येला दिवे लावून एक मोठा सण साजरा करतात. हा दिवाळीचा पहिला ठोस आणि ऐतिहासिक उल्लेख मानला जातो. पण मग त्यानंतरच्या काळात देखील आपण ज्याला सोन्याचा धूर निघला असं म्हणतो, ते जे काही विजयनगर साम्राज्य होतं त्याही वेळी सुद्धा दिवाळी अतिशय भव्य स्वरूपात साजरी व्हायची. पोर्तुगीज प्रवाशांनी लिहून ठेवलंय की राजाच्या महालांपासून ते सामान्य माणसाच्या झोपडीपर्यंत सगळीकडे असंख्य दिवे लावले जायचे. पण मित्रांनो, दिवाळीच्या उत्सवाला आणि विशेष म्हणजे फटाक्यांच्या या परंपरेला एक वेगळं आणि एक कलात्मक असं भव्य रूप मिळालं ते आपल्या महाराष्ट्रात. म्हणजे महाराष्ट्राव्यतिरिक्त सुद्धा अनेक ठिकाणी ही दिवाळी साजरी होते, पण आपल्याला जाणून घ्यायला विशेष रस आहे किंवा विशेष आवडेल ते म्हणजे महाराष्ट्रातल्या दिवाळीबद्दल, पेशव्यांच्या काळाबद्दल. आज आपण जे चायनीज फटाके वाजवतो त्याही पेक्षा अद्भुत आणि कल्पक फटाके तेव्हा इथे तयार व्हायचे असं म्हटलं जातं. आपल्याकडे पुरावा म्हणून पेशवेकालीन कागदपत्रांमध्ये काही याची नोंद सापडते. आता बघूया पेशवेकालीन काळातले नेमके कोणते फटाके होते आणि त्यांची नावं काय होती. ही नावं तुम्ही ऐकली, त्यांचं वर्णन ऐकलं तर तुम्ही तोंडात बोटं घालाल. तावदानी रोषणाई, काचेच्या कमाने वापरून त्यात आरसे लावून हे दारूकाम करत.
दुसरा आहे आकाशमंडळ तारांगण. यात दारुकामाची उंच झाडे करून त्यातून आकाशातील ताऱ्यांप्रमाणे नाना रंगाचे तारे उडवीत असत. हे आकाशात काही फूट अंतरावर हवेत असत आणि त्यामधून विविध रंगांचा आकर्षक परिणाम दृश्य दिसत. थोडक्यात आजच्या काळातल्या स्कायशॉट सारखाच हा प्रकार आहे. नारळी झाड, उंचीपुरी झाडे तयार करून त्यातून तोफेप्रमाणे व बंदुकीसारखे आवाज निघायचे. शिवाय त्यातून सर्पाकार तोटे फिरत आणि फुले दृष्टीस पडत. या सर्वांचे वेगवेगळे रंग असत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप सुंदर दिसत. प्रभा चमक हा चौथा प्रकार. आधुनिक काळातल्या पेटलेल्या भुईचक्राप्रमाणे ही गोष्ट होती. भुईचक्र जसं पेटवल्यावरती गोल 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 फिरतं, त्याचप्रमाणे प्रभा चमक सुद्धा पेटवल्यावर चंदेरी सोनेरी प्रकाश पाडत पाडत गोल गोल फिरत. उगवत्या सूर्योदयाच्या वेळी जशी प्रभा चमकते तशी त्यातून चमकते, म्हणून त्याचं नाव प्रभा चमक. पाचवा प्रकार आहे चादरी दारुकाम. चादरी दारुकाम फुलांची झाडे तयार करून त्यातून चादरीचा परिणाम दर्शवला जाईल, तप्त सुवर्णाप्रमाणे लाल आणि पिवळ्या रंगाच्या. सहावा होता कैचीचे झाडे, यातून हवाईचे लोट उडत असत. सातवा आहे बादलगर्ज. या दारुकामाचा मेघगर्जनेप्रमाणे गडगडाट होत असे, म्हणून बादलगर्ज, बादल गरजल्यासारखा आवाज. कमाल आहे ना? आजच्या चायनीज फटाक्यांच्या जमान्यात आपल्या पूर्वजांकडे किती कल्पकता होती हे यावरून दिसून येतं. तरीही आता हे सगळे फटाके नक्की महाराष्ट्रातच बनवले जात होते का, की हे सुद्धा कुठून आयात केले जात होते, याचा पुरावा मला मिळालेला नाहीये. याबद्दल तुम्हाला काय माहित असेल तर कमेंट करून सांगा किंवा तशा गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या तर चांगलं होईल. पण किती झालं तरी हे फटाके फक्त काही आवाजासाठी किंवा मजेसाठी नव्हते, ही एक कला होती. त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं दारूकाम होतं. मित्रांनो, पुराणातील दीपदानापासून ते पेशव्यांच्या चादरी दारुकामापर्यंत दिवाळीचा प्रवास खूप मोठा आहे. काळ बदलला, फटाक्यांचं स्वरूप बदललं, पण तो मूळ उद्देश नाही बदलला, अंधारावर प्रकाशाने विजय मिळवण्याचा. दिवाळी म्हणजे फक्त फटाके किंवा फराळ नाहीये, तर तो एक हजारो वर्षांचा इतिहास आहे, एक संस्कृती आहे जी पिढ्यान पिढ्या आपण जपत आलो. तुमच्या मते पेशवेकालीन कोणता फटाका सगळ्यात भारी होता? जरा कमेंटमध्ये मला सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत. दहा हजारच्या आपण फार जवळ आहोत, टेन के करायला मदत करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लवकरात लवकर टेन के करून टाका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. जय हिंद.